चला तर आज आपण बनवूया सुरणाचे काप. सुरणाचे काप बनवण्यासाठी मी इथे हे सुरण घेतलेलं आहे. आता त्याला आपण कट करून घेऊया. असे पातळ पातळ काप करून घ्यायचे त्याचे. आता मी हे काप स्वच्छ पाण्याने असे 3-4 पाण्याने असे धुवून घेते. आता मी ह्याच्यामध्ये एवढं पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं मीठ टाकून घ्यायचं. थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि असं मिक्स करायचं आणि त्यांना 5 मिनिटासाठी थोडे बॉईल करून घ्यायचे. 5 मिनिटासाठी थोडेसे बॉईल करून घ्यायचे, जास्त शिजून पण नाही द्यायचे. हे बघा, असे अर्धवट थोडेसे असे चेक करून घ्यायचे. असे अर्धवट शिजले पाहिजेत, पूर्ण शिजून नाही द्यायचे. ओके, त्याचं पाणी घालून घेऊया. आता मी ही छानपैकी असं पाणी घालून घ्यायचं. आता मी ही आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे असा करून जाडसर, तो टाकते. हळद, मसाला, मीठ. मगाशी पण मी बॉईल करताना थोडं मीठ टाकलेलं, पण ते थोडं टाकलेलं. आता तुम्ही अंदाजे टाका, तुम्हाला जेवढं हवंय तेवढं. आणि आता मी हे लिंबू पिळून घेते. तुम्ही कोकम आगळ किंवा कोकम किंवा चिंचचा पण वापर करू शकता. हा मसाला छानपैकी या कापांना असं चोळून घ्यायचा. हा रवा घेतलेला आहे, थोडा रवा घेते आणि थोडं तांदळाचं पीठ घेते. मग आपण रवा आणि तांदळाचं कोटिंग लावून फ्राय करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये थोडंसं असं मीठ टाकते. हे छानपैकी असं मिक्स करून घेते. हे बघा, 10 मिनिटं झालेले आहेत आणि आपलं सुरण असं छानपैकी मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण ह्याला रव्यात असं आणि तांदळाच्या पिठामध्ये असं घोळवून छानपैकी असे फ्राय करून घेऊया. हे बघा किती छान असे सुरणाचे काप आपले रेडी झालेले आहेत आणि त्याचा कलर पण किती सुंदर दिसतोय. हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. हे वरण भाताबरोबर सुंदर लागतात. काहीतरी वेगळं, जेव्हा तुम्हाला मच्छीची आठवण येईल आणि मच्छीचा जेव्हा वार नसेल तेव्हा तुम्ही हे सुरणाचे काप वरण भाताबरोबर खाऊ शकता, छान लागतात. हे बघा किती छान असे सुरणाचे काप तयार झालेले आहेत. मसाला पण तुम्ही बघू शकता कसा आतमध्ये पर्यंत गेलेला आहे. मच्छी न खाणाऱ्यांसाठी हा सुरणाचे काप हा छानपैकी एक ऑप्शन आहे, तुम्ही जरूर ट्राय करा.